नमस्कार. आज 13/7/2025, सांगोला बाजार, रविवार दिवस, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. सर्व प्रकारचे खिल्लार गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, HF गाई, सर्व प्रकारचं मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. बाजारचा वार रविवार आहे. बाजारमध्ये आपण काही खिल्लार जनावरांचे दर पाहू, कशा प्रकारचे आज दर आहेत. कुणाचा आहे मालक ह्या? नाही नाही. कुठल्या वळूच आहे? कुठल्या वळूच आहे? फरतड. कुणाचा?
तुकाराम फडतरे.
तुकाराम फरतडे यांच्या कोणत्या वळूच आहे? शंभूचा. किती महिन्याचा आहे आता?
आता हे 12.
12 महिन्याचा. आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव संजय भानुदास जाधव, मुक्काम पोस्ट वर्धनगड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
पाहू शकता, एकदम खडकाळ मारान, जिथं रेस क्षेत्रासाठी प्रसिद्ध असे खिल्लार खोंड बैल ज्या भागात आहेत त्या वर्धनगडमधून आहेत हे. मला काय किंमत सांगितली?
30,000.
30,000. गाय कसली आहे ह्याची?
गाई खिलार.
हां, खिल्लार. मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
7744 058 317.
पाहू शकता, टाकू तसा वाटला शर्यत क्षेत्रातल्या खोंडासारखा, म्हणून मुलाखत घेतली. खटाव तालुक्यातला चांगल्या जातीवंत वळूची पैदास आहे, पाहू शकता. स्वप्नील फरतडे यांचे चुलते तुकाराम फरतडे यांच्या वळूची पैदास आहे आणि वर्धनगडचे आहे, पाहू शकता. धन्यवाद मालक. अशा प्रकारची बैल आलेली आहेत, पाहू शकता. पाहू शकता, ह्या कोपऱ्यावर एक गाय आहे, कर्नाटक बाउंड्रीतली गाय आहे. तिची चेहरेपट्टी, कलर शिंगाचा कर्नाटक बाउंड्रीमध्ये असा कलर दिला जातोय. हा खालचा कोपरा हा चडचण भागातील असतोय, मंगळवेढा चडचण भागातील.
मालक जवळ नाहीत, पाहू शकता. शांत गाय आहे, दुधाची गाय आहे, पिळलेली गाब आहे. तुमची आहे गाय? कशा प्रकारचा खोंड आहे बघा. काजळी खिल्लारमधनं नाही जरा क्रॉस. मालक तुमचा खोंड आहे का? वय काय आहे याचा?
वय 11 महिने झाले.
11 महिने. काय किंमत सांगताय?
50,000.
50,000 रुपये. नाव पत्ता सांगा आपलं.
तात्या शिवाजी हरनवर,
गाव,
तरंगवाडी,
तालुका.
इंदापूर.
हा कुठून घेतलेला आहे?
घरचे गाईचे
घरच्या. मग ह्याचं वडील होत इंजेक्शन होतं का?
इंजेक्शन.
इंजेक्शनवरचं. मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगता येत नाही का?
मग किती किंमत सांगितली?
50,000.
कमी जास्त होतील. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी. समोर एक कालवड दिसती, पाहू शकता. थोडी कोशामधून आहे, लांबलचक कालवड आहे. मला कोणाची कालवड आहे?
आपले
काय वय झालं इथं?
ते 6-7 महिने झाली.
किती, 1.5 वर्षाच्या आसपासचे?
हे 1.5 वर्ष का 2 वर्ष.
कुठल्या वळूचे?
मरुड मरुड मरुड.
मरवडे. नाही नाही, हिचा वडील कुठला?
तुम्ही कुठलं? रेड्ड.
रड्डे कोणाचा? रेड्ड्याचं कोणाचा?
रेड्ड्याचं लेंगऱ्याचं.
कैलास लेंगरे.
कैलास.
कोणत्या वळूचा आहे त्याच्या?
ते मेला, ते बैल बाद झाला.
काय किंमत सांगताय?
ते बैल मेला वाटतं का काय तर बाद झाला.
नाही, ह्याची किंमत काय सांगताय?
त्याची किंमत 20,000 रुपये.
आपलं नाव पत्ता सांगा.
मरुड.
नाव?
भावनदास सिद्धगोंडा दुधाळ.
Mobile number?
91. काय केस बीस करायचं?
नाही, कसं आहे, ज्यांना कोणाला घ्यायचे बाजारात नाही खपली तर फोन येतो बाबा की.
91 58 32 77 19.
हां. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची कालवड आहे, लांबलचक कालवड आहे.
अशा प्रकारच्या बी गाय आलेल्या आहेत. तब्येतीनं थोडं खराब आहेत, पाहू शकता. खोंड आहेत, दुधाच्या अभावी थोडं कुपोषण झालेलं आहे. तुमचा खोंड आहे का? हो मालक, खोंड तुमचं आहे? पाहू शकता कशा प्रकारचा खोंड आहे. मालक जवळ नसले की अशा प्रकारच्या खोंडांची माहिती घेता येत नाही. असं आहे. ही चडचण कर्नाटक व्यापाऱ्यांनी घेतलेल्या गायी का दाखवायच्या, तर आपण यायच्या आधी यांनी गायी सकाळचं खरेदी केलेली असते. त्या कशा प्रकारच्या गायी आलेल्या हे आपल्याला माहीत नसते. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गायी येतात दुधाच्या, हे दाखवण्यासाठी हे व्हिडिओ बनवत असतो यांचे. पाहू शकता, हे जवाहर खिल्लारमधनं शांत आणि दुधाची गाय घेतलेली आहे यांनी. खाली वासरू आहे, पाहू शकता. ही मध्यम उंचीची फकाट शिंगाची आहे, पण दुधाच्या वंशावळीतली गाय आहे. कास पाहू शकता तिची. दुधाच्या वंशावळीतून आहे आणि दुधाची गाय आहे. ही पाहू शकता, मोठ्या मापाची गाय आहे आणि ही पण दुधाच्या वंशावळीतून आहे. भरपूर मोठी कास आहे. म्हणजे नाही म्हणलं तरी यायच्या टायमिंगला ही साधारणतः 4-5 4चं तरी ॲव्हरेज देणार, 3.5-4चं तरी. जुनी गाय आहे, मोठ्या मापाची. अशा प्रकारची मोठ्या मापाच्या गाय आहेत, पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारच्या गाय आहे. आणि ही गाय घेतलेली आहे, मग आपण व्हिडिओ बनवलेली कर्नाटकवाल्यांनी, आडीवचा कपिला वळू भरलेली. पाहू शकता, ही चिंचोलीवाल्यांची गाई. अशा प्रकारच्या गायी येते ते. ही बीडकरांची दावण आहे. यांचा पण नंबर दिलेला आहे आपल्या चॅनलला. यांच्याकडं रेसचे खोंड चांगल्या प्रकारचे भेटतात. यांच्याकडं हल्लीकार पण असतात. पाहू शकता कशा प्रकारचा खोंड घेतला आहे त्यांनी पाहून.
आजच्या बाजारात मोठ्या प्रमाणात खिल्लार आल्या होत्या. पाहू शकता, दुधाच्या गायी बघून घेतलेल्या आहेत कर्नाटकवाल्यांनी. गाभण दुधाच्या गायी नेतात ते. अशा प्रकारचे निवडून खोंड घेतात व्यापारी लांबचे. पाहू शकता, हे सगळे खेड, जुन्नर, घोडेगाव, बेल्हे, आळेफाटा, संगमनेर, नाशिक ह्या साईडच्या व्यापाऱ्यांनी घेतले. वय काय आहे आता?
वय याचं 2 वर्ष.
2 वर्ष.
आदतमध्ये.
कशाला वापरलाय?
हे शर्यतीला आरत परत.
कुठल्या वळूच आहे?
हे राजू निंबाळकर, सलगर.
सलगरे, राजू निंबाळकर, ज्योतिबा मंदिराच्या पाठीमागं.
हा.
त्यांच्या वळूचा आहे. कोणत्या वळूचा? आता घरी आहे ती काळा मोरा?
तो घरी आहे, घरी. हा, घरी आहे. काय चित्रा.
काळा मोऱ्याचा
हा, कार.
म्हणजे कांबळे यांच्या वळूचा पैदाशीतनं जो आलेला आहे तो राजू निंबाळकर यांचा काळा मोरा वळू त्याचे.
हा, राजू निंबाळकर. कार. हा,
काय किंमत सांगताय?
ते सांगते 70,000.
70,000. आपलं नाव पत्ता सांगा.
सागर खटावकर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हां, Mobile number.
7397884938.
पाहू शकता, सलगर लाईनचा आहे आणि ह्याच्या वडिलाची मुलाखत आपण टाकलेली आहे आपल्या यूट्यूबला. राजू निंबाळकर यांच्या वळूची व्हिडिओ शॉर्ट पण टाकलेले आहेत. आणि ह्याच्या वडिलाचा जो वडील होता आजोबा, त्यांचा जो कांबळे म्हणून आहेत सलगर, त्यांच्या कांबळेंच्या ह्याची पण आपण मुलाखत टाकलेली आहे. गायींच्या कळपाची मुलाखत टाकली आहे कांबळेंकडं. जो ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, बाबांनी दिलेले गाय, कर्नाटकवाल्यांनी घेतलेले आहे बाबांची गाय. केवढ्याला घेतलेली? पाहू शकता, पहिल्यांदा वरलाकडच्या कोपऱ्याला जे 2 नंबरला व्हिडिओ बनवला ती गाय आहे, विकलेली आहे बाबांनी. बाबा कितीला दिली?
26,000.
26,000ला दिले.
बरं आहे. पाहू शकता चडचण व्यापाऱ्यांनी घेतलेले. अशा प्रकारच्या हल्लीकर क्रॉसमधले बी कालवडे आलेले आहेत. जरा ही दक्षिण सोलापूर किंवा ह्या आतनी भागातले, इंडी भागातल्या, होर्टी भागातल्या अशा प्रकारचे जास्त असतात. पाहू शकता काजळी खिल्लारमध्ये. कुठल्या वळूचं खोंड आहे? कुठल्या गावचा? आरेवाडी. नाही नाही, ह्याचा वडील कुठल्या गावचा? वडील कुठल्या गावचा? डालगावचा. कोणाचा? हा, देसाई. वय काय याचा आता? 7 महिन्याचं. काय किंमत सांगताय?
किंमत सांगतो 50,000.
50,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
समाधान डोंगराव कोळेकर, आरेवाडी,
तालुका,
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number?
9637984212.
पाहू शकता कशा प्रकारचा खोंड आहे. अशा प्रकारचं खोंड आहे काजळी खिल्लारमधून. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची खिल्लार गाय आहे जवारमधून. कुणाची आहे मालक गाय? गाब आहे का खाली? किती वेळ त्याला? वळू भरला का इंजेक्शन? कुठला भरला? पाटकुल. कोणाचा? भोसले. किती महिन्याची गाब आहे?
9 चालू आहे.
9. दूध किती देते वासरू पण?
2 लिटर पीठ.
सकाळी संध्याकाळी 1-1 लिटर?
नाही, 2-2 लिटर.
2-2 लिटर. काय किंमत सांगते?
25 सांगितलं.
25. नाव पत्ता सांगा आपला.
अमोल सातपुते, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9922525516.
पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ह्याची काय किंमत सांगितली?
त्याचे 55,000 आहे.
वय काय?
वय 8 महिने झाले.
8 महिन्याचं. कुठल्या वळूचं आहे?
आमच्या मंगळवारी.
मंगळवेढ्याच्या कोणाच्या वळूचं?
आता पुन्हा नाव सांगायचं.
ते हे कटरे.
साहेब बसले बोडवेचा साहेब बसले.
<laughs> आणि हा
ते त्याला.
ह्याची काय किंमत सांगताय?
बसले जात.
32,000. वय काय ह्याचं? आपलं नाव पत्ता सांगा.
नारायण सीताराम सरकडे.
गाव?
मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे पोरा.
पोरांकडे आहे. ही घरचे आहेत का व्यापार करता? व्यापाराला. पाहू शकता मालकांकडे मोबाईल नंबर नाही आहे. अशा प्रकारचे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.